तर नमस्कार माय यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. तर हॅप्पी संक्रांत. काल आमच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता आणि छान असा कार्यक्रम पार पडला आहे. आणि मी तुम्हाला आधीच्या एक व्लॉगमध्ये बोलले होते की त्याचा व्हिडिओ उद्या येईल. सो आज मी व्हिडिओ पोस्ट करते. कालचा दिवस खूप धावपळीचा होता. घरची सगळी कामं मी आधी पटपट आवरून घेतली पद्धतशीर मस्तपैकी आणि त्यानंतर माझ्या आवडीचं काम करायला घेतलं, ते म्हणजे की रांगोळी काढायला. मला रांगोळी काढायला खूप आवडते. मी आज खूप मोठी रांगोळी काढली होती हॉलमध्ये आणि ती रांगोळी काढायला मला कंप्लीट 2 तास लागले असतील. त्यानंतर दिनेश साईशाला घेऊन घरी आले. त्यांनी येताना असं काय काय खायला आणलं होतं. वडापाव आणला होता. तसं माझं जेवण झालं होतं, पण मग आणला होता, मग खाल्लं. आम्ही सगळ्यांनी वडापाव खाल्ले. त्यानंतर माझी रांगोळी बघा किती सुंदर दिसतीये. एक नथ काढली होती, सगळी ज्वेलरी ते ठेवलं होतं, तर हळदी कुंकू असं नाव लिहिलं आणि असं काहीसं डेकोरेशन केलं होतं. माझी रांगोळी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. त्यानंतर मी ग्रीन कलरची साडी घातली होती आणि छान असं सिम्पल आवरलं होतं. म्हणजे जरा धावपळ झाली, म्हणजे जरा जास्तच झाली, कारण की मी एकटीच होते. जसं मी आधीच सांगितलं आहे की आत्या घरी नाही येत, त्या पुण्याला गेल्या आहे, म्हणून थोडी धावपळ झाली. त्यानंतर बायका यायला सुरुवात झाली. मग चहा नाश्ता वगैरे त्यांचं सगळं, माझ्याकडून चहासुद्धा ओतू गेला सगळ्या किचन ओट्यावर चहा झाला होता, पण काही नाही झालं सगळं काही. आणि 6:30 7 वाजेपर्यंत सगळं जिकडं तिकडं झालं असेल. त्यानंतर आता सगळे गेलेत आणि मग आता मी सगळं माझा किचन ओटा आवरते. हे बघा, इथं माझ्याकडून चहा ओतू गेला होता, सगळं खराब झालं आहे. मग भांडे पण पडलेले आहेत काही घासायचे, ते घासते, किचन ओटा क्लीन करते आणि त्यानंतर स्वयंपाक. अंधार पडत आला आहे, कारण की 7 वाजलायला तर वेळ थोडाच वेळ बाकी किंवा वाजले पण असतील 7. आणि मग आता आपण हॉलमध्ये येऊया. हॉलमध्ये बघा, इथं माझी रांगोळी परत एकदा तुम्हाला दाखवते. मला पुसावशी वाटत नाही आहे, पण मी आज सकाळी ती पुसली. त्यानंतर मी चेंज केलं, साधा ड्रेस घातला आणि आता स्वयंपाक करते. आपल्या चॅनल आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी रात्री अजून एक सुंदर व्हिडिओ पोस्ट करणार आहे. Bye bye.